मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे रानात आणि पेरण्यासाठी ट्रॅक्टर येणार आहे. तर ट्रॅक्टर यायला अजून वेळ आहे एक 10-15 मिनटं. तोवर बसण्यापेक्षा म्हणलं की आपली पेरूची बाग आहे त्याच्या कळी तर काढावी, म्हणून बघा पेरूची कळी तोडत आहे. हे बघा सर्व कळी आहेत अशा प्रकारच्या, सर्व तोडून टाकायचे आहेत. झाडाची वाढ होत नाही, त्यामुळे ही सर्व अशा कळ्या तोडून टाकाव्या लागत आहेत. बघा अशा प्रकारच्या कळ्या आहेत या सर्व पूर्ण तोडून टाकायच्या आणि त्याला खत, रासायनिक खत, स्लरी अशी औषधे सोडायची आहेत. कळी असली की झाड वाढण्यास थोडीशी झाडाला ताकद मिळत नाही, त्यामुळे अशा पूर्ण कळ्या तोडून आपण घ्यायच्या आहेत. बसण्यापेक्षा म्हणलं कळी तर तोडून घ्यावी झाडांची, म्हणून हे बघा कळी तोडायचं आपल्याला चाललं आहे. ही बघा अशा प्रकारे आपली झाडं झालेली आहेत. काही काही कळ्या पण भरपूर लागलेल्या आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की किती कळ्या आपल्या पेरूला लागल्या आहेत. हे बघा अशा भरपूर कळ्या आहेत. खूप टाईम लागत आहे कळ्या तोडण्यासाठी, कारण झाडाची उंची भरपूर झाल्यामुळे कळ्या तोडण्यासाठी वेळ लागत आहे. या बघा या साईड पण किती कळ्या आहेत. हे बघा किती प्रकारे झाड फुललेलं आहे. तर मित्रांनो बघा रानात ट्रॅक्टर आलेला आहे आपल्या आणि आता ते बटणं जोडून घेत आहे ट्रॅक्टरवाले.
सांग. त्या दिवशी आलता की पेरले की तुमचं
ते ज्वारीची काढली बटणं आणि आता ते आपले बाजरीची बटणं जोडून घेत आहेत. रात्र झालेली आहे.
10 मिनिटं थांबा, धनाजी लावतो.
गडी मिळाला तर हे करायचं.
बिहारी.
बिहारी ठेवायचा नाही, कुठला घेतला तर एखादा ठेवायचा लागतोय.
जोडपच का?
हा, बघू की. एक पाच म्हशा वाढवायच्या म्हणते. पण दुधाशिवाय पैसा.
शांत चांगलंच
दुधाशिवाय म्हणजे 7,500 रुपयाचं, 6,000 रुपये पैसे त्यातले मी दुधाचे पैसे डिझेल वापरलं. मग हे
नाही, एक घोरपडे त्यांचं पण राहिलं घोरपडेच तो.
तर आज गेलो नाही बोंबलत.
आता बी टाकून घेत आहे आपण आणि पेरायला चालू करणार आहे. बाजरीचं बी आहे बघा, बटणं पण जोडून घेतलेले आहेत आणि आता आपण पेरणी चालू करणार आहे आपल्या रानात.
पुरेल का ते?
तर बघा हे असं बी इथं खाली आलेलं आहे. तर आता ट्रॅक्टरवाले स्टार्टर मारतील. तर मित्रांनो बघा आता स्टार्टर मारलेला आहे ट्रॅक्टरचा आणि हो का पेरणी चालू झाली आपली. तर रात्रीच्या 10 वाजलेले आहेत.